अगोदर काँग्रेस, नंतर कम्युनिष्ठ आणि गेली पंधरा वर्ष शिवसेनेच्या ताब्यात असलेला पारनेर मतदारसंघ गेल्यावेळी लंकेंनी राष्ट्रवादीकडे खेचून आणला. विजय औटींची सलग तीन पंचवार्षिकची सत्ता गेल्यावेळी एकसष्ट पॉईंट सात टक्के मते घेऊन लंकेंनी ताब्यात घेतली. आता लंके खासदार झालेत. त्यामुळे त्यांच्या जागी त्यांच्या पत्नी राणीताई लंके यांना तिकीट मिळावं अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा होती आणि आजही आहे. मात्र राष्ट्रवादीचाच सहकारी पक्ष असलेल्या ठाकरे गटाने इथे एल्गार केलाय. लंकेंच्या बालेकिल्ल्यात अस्मिता मेळावा घेत या मतदारसंघात शिवसैनिकांनी मशाल पेटवली. या मशालीच्या तेजाने लंकेंच्या कुटुंबाचे विधानसभेत जाण्याचे मनसुबे काजळणार का, हा खरा प्रश्न आहे. कारण लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघाने लंकेंना तब्बल अडतीस हजार शंभर मतांचं लीड दिलं होतं, पण त्यात ठाकरे गटाचा सिंहाचा वाटा होता असे शिवसेनेचे कार्यकर्ते आता उघड बोलून दाखवतात. लंके ठाकरे गटाच्या या शीतयुद्धामुळे पारनेर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडी टिकेल का अशी शंका आहे. शिवाय या दोघांच्या भांडणात विखे आपल्या सोंगट्या फिरवून तिसऱ्याचा लाभ करून देणार का याही शंका आहे. पारनेर मतदारसंघात काय चाललंय याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four. मित्रांनो, पारनेर मतदारसंघावर ठोबे, झावरे, औटी यांचंच वर्चस्व. अगदी कोपरगावचे शंकरराव काळे हे देखील या मतदारसंघातून सुरुवातीला दोन वेळा आमदार झालेत. त्यानंतर शिवसेनेची चलती वाढली आणि सभाजीराव गायकवाड, विजय औटी यांनी शिवसेनेला घराघरात पोहोचवलं. दोन हजार चौदा पर्यंत शिवसेनेच्या लोकप्रियतेच्या जोरावर विजयराव भास्करराव औटी सलग तीन टर्म आमदार राहिले. दोन हजार अठराला उद्धव ठाकरेंच्या पारनेरच्या सभेत गोंधळ झाला आणि स्थिती बदलली. या गोंधळाचं खापर निलेश लंके यांच्यावर फोडून शिवसेनेने लंकेंची पक्षातून हकालपट्टी केली आणि लंकेंचा आमदार होण्याचा मार्ग तयार झाला. लंकेंनी थेट पवारांना गाठत राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि राष्ट्रवादीतून उमेदवारी करून गुरुचाच पराभव केला. त्या वर्षी शिवसेना पंधरा वर्षात पहिल्यांदा हरली. त्यानंतर शिवसेनेचेही दोन गट झाले. मात्र हा तालुका उद्धव ठाकरेंच्या मागे ठामपणे राहिला. त्याचाच परिपाक म्हणून या तालुक्याने लोकसभेला निलेश लंके यांना सुजय विखेंच्या विरोधात तब्बल अडोतीस हजारांचं लीड दिलं. निलेश लंके खासदार झाले. आता त्यांच्या जागी आमदारकीला कोण या चर्चा सुरू झाल्या. सुरुवातीला राणी लंके यांना त्यांच्याच कार्यकर्त्यांनी चर्चेत आणलं. राणी लंके याच आमदार होतील अशा गप्पा देखील रंगू लागल्या.
मात्र या चर्चा होत असताना ठाकरे गटात मात्र अस्वस्थता पसरली. शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे, उपजिल्हा प्रमुख संदेश कारले आदींसारखे काही इच्छुक नाराज झाले. त्याचा प्रत्यय वेळोवेळी यायला लागला. या दोघांनीही मध्यंतरी थेट मातोश्री गाठत तालुक्यातील परिस्थिती नेमकी काय आहे हे थेट उद्धव ठाकरे समोरच कथन केलं. शिवाय आपण आमदारकीला इच्छुक असल्याचं या दोघांनी त्यांच्या कानावर घातलं अशी चर्चा आहे. लंके खासदार झाल्यानंतर ठाकरे गटाने नगरमध्ये मेळावा घेतला. त्या मेळाव्यात पारनेर मतदारसंघ ठाकरे गटाकडे घेण्याचा शब्द स्वतः संजय राऊत यांनी दिल्याचे काहींचे म्हणणे होते. तर दुसरीकडे निलेश लंके यांनीच स्वतः हा मतदारसंघ ठाकरे गटाला सोडणार असल्याचा शब्द लोकसभेपूर्वी दिला होता असं काहींचं म्हणणं आहे. आता विधानसभा जसजशी जवळ यायला लागली तसतसा ठाकरे गट देखील आक्रमक होताना दिसतोय. दोन दिवसांपूर्वी शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी या मतदारसंघात थेट अस्मिता मेळावाच घेतला. त्यावेळी ठाकरे गटाने येथे भव्य दिव्य शक्ती प्रदर्शनही केलं. या मेळाव्यात देखील अंधारे यांनी लंके यांना आपला शब्द पाळण्याचे आवाहन केले. पारनेरच्या जागेसाठी ठाकरे गट अचानक आक्रमक झाला. या आक्रमकतेपुढे लंके माघार घेणार का, हा एक मोठा प्रश्न आहे. शरद पवारांनी या जागेवर दावा जर कायम ठेवला किंवा लंकेंनी आग्रह कायम ठेवला तर या मतदारसंघात ठाकरे गटाकडून बंडखोरी होण्याची शक्यताही सध्या व्यक्त होते. तर दुसरीकडे हा वाद विकोपाला जाऊन आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता देखील वाढत आहे. आता मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे राणीताई लंके यांचा. कारण राणीताई लंके या अद्यापही ठाकरे गटातच आहेत, कारण त्या शिवसेनेच्या झेडपी सदस्य होत्या. आता जर जागा ठाकरे गटाला म्हटलं तरी देखील त्या दावा करू शकतात, परंतु एकंदरीत राणीताई लंकेंची जर भूमिका पाहिली तर ती अद्यापही संदिग्धच आहे. म्हणजे त्या शिवसेनेत राहतील का हे पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता या मतदारसंघात खरी रंगत येणार आहे ती महायुतीच्या उमेदवारानंतर, कारण शिंदे गट, अजितदादा गट आणि भाजपही येथे दावा सांगतोय. या तिघांकडेही उमेदवारी करेल असे नेते त्या ठिकाणी आहेत. त्यातही सुजय विखे गट कोणाला सपोर्ट करणार, विजय सदाशिव औटी काय करणार, सुजित झावरे पाटील कसा निर्णय घेणार, हे मुद्देही निवडणुकीचे की पॉईंट ठरणार आहेत. ठाकरे गटाच्या झंझावातापुढे लंके थांबतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.